शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे.
अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 250 ग्रस्त शेतकरी कुटुंबांना मिळणार आधार. शासकीय योजनांचे लाभ देण्यास सुरुवात झालेली असून पात्र न ठरणाऱ्या कुटुंबांनाही करणार मदत. पूर अतिवृष्टीने सर्व हिरावले, आता कर संकलनाचे संकट असून दिवाळीचा सण कसा साजरा करायचा शेतकऱ्यांना पडला प्रश्न. शेतकऱ्यांची लूट थांबणार की नाही? आधारभूत किमतीचा फक्त कागदी गाजावाजा, व्यापाऱ्यांच्या मनमानीस आळा घालण्याची गरज. दिव्यांग बांधवांसाठी 6,000 रुपये अनुदान घेणारच, माजी मंत्री प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांचा निर्धार. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हक्क यात्रेचा समारोप करण्यात आला, तसेच कोकणासाठी स्वतंत्र पदयात्रा काढणार. राज्यामध्ये आजपासून अवकाळीची सुरुवात होणार आहे, कारण मान्सूनने सोमवारी राज्याच्या 99% भागामधून माघार घेतलेली आहे. आता तो गडचिरोली जिल्ह्यामध्ये असून मंगळवारी तो दक्षिण भारतामध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच दरम्यान राज्यामध्ये म्हणजेच बुधवारी 15 पासून पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पांडुरंग कारखान्याचा दिवाळीचा हप्ता 126 रुपयाप्रमाणे जमा करण्यात आलेला आहे. पांडुरंग कारखान्याच्या शेतकऱ्यांची तसेच कामगारांची दिवाळी गोड होणार, तर कर्मचाऱ्यांना 14% बोनस जाहीर करण्यात आले. संकटाच्या काळामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे, चंद्रकांत पाटील म्हणाले. शेतकऱ्यांना 41,000 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून 65 लाख हेक्टर शेतीचे नुकसान भरून काढण्याचा सरकारचा निर्धार आहे. पाकिस्तानमध्ये हिंसाचारामध्ये 250 जण ठार झालेले असून गाझामधील युद्धविरामाविरोधामध्ये आंदोलन करण्यात आले. यामध्ये 5 पोलिसांचा मृत्यू झालेला असून 1500 जण जखमी झालेले आहे. सध्याचे सरकार हे शेतकऱ्यांकडून दलाली घेणारे आहे, माजी खासदार राजू शेट्टी यांची टीका. जयसिंगपूर येथे गुरुवारी ऊस परिषद पार पडली. आता PFमध्ये 100% रक्कम काढता येणार. नियमांमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आलेले असून किमान सेवेची मर्यादा 12 महिने. ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांकडून रोख रक्कम मागणी केल्यास कारवाई होणार. तक्रारीमध्ये तथ्य आढळल्यास ऊस तोडणी मजूर मुकादमांकडून रक्कम वसूल करणार, साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांचा इशारा. राज्यामधील 1 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींची eKYC आतापर्यंत पूर्ण झालेली आहे, अशा प्रकारची माहिती अदिती तटकरे यांनी दिली. अतिवृष्टीग्रस्त वाघेगव्हाण गावाच्या मूलभूत सुविधांसाठी 25 लाखांचा निधी देणार, भाजप गटाचे प्रवीण दरेकरांचा वाढदिवस हा शेतकऱ्यांच्या बांधावरती.
TET परीक्षा 4,75,000 अर्ज दाखल करण्यात आलेले असून विक्रमी प्रतिसाद मिळत आहे. 23 नोव्हेंबरला परीक्षा होणार. विद्यमान शिक्षकांसह भावी शिक्षक देणार परीक्षा. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामधून मान्सूनची माघारी, मोसमी वारे लवकरच घेणार देशाचा निरोप. रब्बीसाठीची मदत SDRF मधून देणार. कृषी विभागाने सोडला सुटकेचा निश्वास. मदत वितरणाबाबत प्रशासनाची घाई सुरू. सोयाबीन उत्पादकांची दिवाळी अंधारामध्ये जाणार. अतिवृष्टीमुळे शेतकरी आगीमधून फुफुट्यामध्ये, सरकारी मदतीकडे लागले डोळे. धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये कापसाला 7,110 रुपयांचा मिळतोय दर. CCIकडून राज्यामध्ये उद्यापासून खरेदी होणार सुरू. खानदेशामध्ये पपई दर 20 ते 25 रुपये किलो. पावसामुळे आवक कमी झालेली असून मागणी कायम असल्याने दरामध्ये सुधारणा. द्राक्ष मनुका डाळिंब निर्यातीचे सांगली पॅटर्न मॉडेल बनवणार जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडून माहिती. मुंबईमध्ये मित्रा अपडेट समेत बैठक. 10 एकरामधील सोयाबीनची वखरणी केली. अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये उत्पादन बुडाले. मजुरीही निघत नसल्याने उचलले टोकाचे पाऊल. अकोला जिल्ह्यामध्ये 3.5 एकरामध्ये केवळ 3 क्विंटल पिकले सोयाबीन. शेतकऱ्यांकडून सोयाबीन काढणीला वेग आलेला असून पण हमीभाव केंद्राचा पत्ता नाही. खरेदी करण्यासाठीचे शासनाचे आदेशच नाही. दिवाळीच्या तोंडावरती रेशन दुकानांमधून गव्हाची ज्वारी मिळते. यंदा आनंदाचा शिधा मिळणार नसल्याने लाभार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त. कापसाच्या दरामध्ये आणखी 4.26% घसरण झालेली असून शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. हमी दर मिळेना, किमान आधारभूत किंमत निश्चित होईना, मात्र बाजारभाव दरापेक्षा कमी भाव मिळतोय. उत्पन्न वाढवण्याचा मोदींनी दिला मंत्र. गट शेती करा, अधिक किंमत असलेली पिके घेत उत्पन्न वाढवा, पंतप्रधानांचा शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला. तसेच 35,440 कोटी रुपयांच्या दोन मोठ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. PM किसान सन्मान योजनेमुळे शेतकऱ्यांना मिळाले बळ. ST कर्मचाऱ्यांना 6,000 दिवाळीची भेट मिळणार, तसेच फरक सुद्धा देणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये सुद्धा देणार. पगारासोबत दरमहा 7,500 रुपये वेतनवाढ, फरक हप्ता तर 12,500 रुपये उचल. कांदा कोणाला रडवणार? ऐन दिवाळीमध्ये बफर साठा येणार. परदेशामधून फक्त 10% मागणी होते. परदेशातून भारताच्या कांद्याची मागणी कमी झालेली आहे. कांदा बियाण्याची निर्यातच शेतकऱ्यांच्या मुळावरती उठली. सोयाबीनला प्रति क्विंटल 3,000 रुपयांचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांनी जगायचे तरी कसे? मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र. अतिवृष्टी, सततच्या पावसाचा फटका बसत असून मजुरी वाढल्याने आर्थिक भुर्दंड. माळेगाव बाजार परिसरामध्ये सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट झालेली असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. मदत देण्याची होते मागणी. मजुरी वाढल्याने आर्थिक भुर्दंड, मजूर सुद्धा मिळेना. कष्टांचा गौरव, अंगणवाडी सेविका मदतनीसांना 2,000 रुपयांची भाऊबीज मिळणार. बुलढाणा जिल्ह्यामधील सेविकांना एक वेतन किंवा 5,000 रुपये देण्याची शासनाकडे केली होती मागणी.
याची तेजी कायम, कलंजी सुद्धा खाते भाव. सणासुदीमध्ये वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. ऐन दिवाळीमध्ये कांद्याचा बफर साठा येण्यामुळे दर आणखी घसरणार, उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडले. परदेशामधून 10% मागणी, सरकारच्या भूमिकेकडे कांदा उत्पादकांचे लागले लक्ष. लासलगाव गटामध्ये सर्वच पक्षांच्या प्राबल्यामुळे अटीतटीची लढत, इच्छुकांच्या मोर्चेबांधणीला वेग आलेला असून बदलत्या राजकीय समीकरणांमुळे चुरस. KYC केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार पैसे जमा. उत्तरला मिळाले 19 कोटी. ऑगस्टमधील नुकसान याद्या पोर्टलवरती टाकल्या. सोलापुरामध्ये येणाऱ्या ITच्या कंपन्यांना NTPCकडून प्रति युनिट 3 रुपयांमध्ये वीज मिळणार, जिल्हाधिकारी यांच्याकडून माहिती. होटगी तलावाशेजारील जागा अंतिम होण्याची शक्यता. सराफात बंपर धमाका, सोने चांदीच्या भावाला रॉकेट गती. दिवाळीच्या आधीच होते खऱ्या अर्थाने आतिषबाजी. 1,81,000 रुपये चांदीची किंमत तर सोने 1,27,000 रुपयांवरती पोहोचले. पाऊस जोरामध्ये तरी 2 तालुक्यांमध्ये उन्हाळ्यात पाणी टंचाईची शक्यता. जिल्हा प्रशासनाचे नियोजन सुरू असून 122 गावांसाठी 30.575 दशलक्ष घनमीटर पाणी आरक्षित. पावसाने पालापाचोळा केला, मेथी 50 तर कोथिंबीर भेळा 100 रुपयांमध्ये. अतिवृष्टीने शेतामध्ये पुराचे पाणी घुसल्याने भाजीपाला शेतामध्ये सडला. विविध योजनांसाठी जालना जिल्ह्यातील 2,82,000 शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. 42,883 शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टरचा लाभ. वेचणी अगोदरच कपाशीचा झाला पालापाचोळा. बळीराजाची दिवाळी अंधारामध्ये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत नसल्याने संकट वाढले. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनियुक्तीने कृषी ढेपाळले, शेतकऱ्यांना मनस्ताप. चाकूर कृषी कार्यालयातील कारभार, शेती योजनांच्या लाभावरती परिणाम, अधिकाऱ्यांचे होते दुर्लक्ष. APK फाईलवरती क्लिक करताच 5.55 लाखाचा चुना लागला, मोबाईल हँग झाला. क्षणामध्ये तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस जातो सायबर भामट्याकडे, दक्षता घेण्याची गरज. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिरवी झेंडी, पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू रवाना. माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी जोपासली सामाजिक बांधिलकी. अमरावती जिल्ह्यामध्ये जमिनीतील वाढत्या आर्द्रतेने तुरीवरती मररोगाचा प्रादुर्भाव, साचलेल्या पाण्याने पातेगळ तसेच बोंडसड. शेतकऱ्यांसाठी हनुमान चालिसा चॅरिटेबलकडून 21 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. राणा दाम्पत्याच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांकडे धनादेश केला सुपूर्द. दसरा गेला, दिवाळी आली तरी मजुरी मिळेना. 6 महिन्यांपासून शेकडो कंत्राटी मजुरांच्या कुटुंबावरती उपासमारीची आली वेळ. गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, परतीच्या पावसाने 2961 हेक्टरवरील पिके बुडालेली असून 30 सप्टेंबरपर्यंतची आकडेवारी. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले. धान पिकावरती कीड रोगांचा प्रादुर्भाव होत असून पिके संकटामध्ये सापडली. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. अवकाळी पावसाने संकट कायम असून शेतकरी झाले चिंताग्रस्त.
दिव्यांगाचे अर्थसहाय्य 2500 रुपये आणि वरती झाली केवळ 1500 रुपये. उमरेड येथील दिव्यांगांनी सोपवले तक्रारीचे निवेदन. यंदा तरी दिवाळीला मिळणार का गरिबांना आनंदाचा शिधा? नागरिकांमध्ये संभ्रमावस्था कायम असून मागील 2 सणांमध्ये मिळालाच नाही आनंदाचा शिधा. eKYCमुळे लाडक्या बहिणींमध्ये चिंता व्यक्त होत असून वणी तालुक्यामध्ये अनेक महिलांचे हप्ते थांबले. डाळीला स्वस्ताईचा तडका, दिवाळी खर्चाचा भार झाला हलका. गतवर्षीच्या तुलनेमध्ये डाळी 50 ते 60 रुपयांनी स्वस्त. अतिवृष्टी बाधित पॅकेजमधून जिल्हा वगळल्याने संताप व्यक्त होतोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदल्या दिवशी समाधान, दुसऱ्या दिवशी हिरामोड. खरीपाचे नुकसान रब्बी हंगामामध्ये भरून निघण्याची शेतकऱ्यांना आशा. रेणापूर तालुक्यामध्ये जलस्रोत तुडुंब भरून वाहू लागले, ऊस लागवड वाढण्याचे संकेत. जालना मोढ्यामध्ये सोयाबीन मकाची आवक वाढलेली असून भावामध्ये चढउतार सुरू. 25 ते 30 हजार क्विंटलची आवक झालेली असून सोयाबीनचे भाव वाढण्याची आशा. त्या स्थितीमध्ये रब्बी हंगाम पेरणीची लगबग सुरू असून शाळू, ज्वारी, हरभरा पिकांना प्राधान्य देण्यात येत आहे. मशागतीचे काम पूर्ण. जालना जिल्ह्यामध्ये 364 बचत गटांना 18 कोटींचे कर्ज वितरण करण्यात आले. आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते कर्ज मंजुरी धनादेश वाटप करण्यात आले. अतिवृष्टीने शेतकऱ्याने 3 एकर मोसंबीच्या बागेवरती फिरवला जेसीबी, शेतकरी झाले हतबल. राम फाउंडेशन कॅनपॅक इंडियाचा परोपकार. लातूर धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीबाधितांना 2000 किटचे वाटप करण्यात आले. गृहिणीच्या दिवाळी बजेटला 15% महागाईची झळ असून फराळ बनवण्यासाठी लागणारे किराणा साहित्य यंदा महागले. दिवशी घाटामध्ये बिबट्याचा मुक्त संचार, प्रवाशांमध्ये भीतीचे सावट. ढेबेवाडी पाटण महामार्गावरील प्रवास धोकादायक. पावसामुळे द्राक्ष बागांमधील फळधारणा प्रक्रिया बाधित. विंचूर परिसरातील शेतकरी सापडले संकटामध्ये. अतिवृष्टीमध्ये नुकसान, शासनाने मदत जाहीर करावी, महिला फेडरेशन व किसान सभेची मागणी. पलूस तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. पूरग्रस्त विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती उमटले हास्य. मोहोळ तालुक्यामधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. उमरजमधील युवकांचा उपक्रम. कृषी विभागाचे शेतकऱ्यांसाठी महाविस्तार AI application launch करण्यात आले. तज्ज्ञांचा सल्ला व आधुनिक शेती पद्धतीवरती मार्गदर्शन करणार. भीमा नदीवरील बंधाऱ्यावरती तातडीने ढापे लावण्याची शेतकऱ्यांची मागणी. नदीचे पाणी वाहण्याचे प्रमाण मंदावले, अन्यथा पिकांना पाण्याविना जगण्याचा त्रास सहन करावा लागेल. पाणी वाहून जाऊन बंधारे रिकामे होण्याची शक्यता. तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला असून मात्र अध्यादेश कधी निघणार? 50 लाख नागरिकांचे अंमलबजावणीकडे लक्ष लागलेले असून कलम 8ब ही तरतूद रद्द करण्यासह महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यामधील नियम बदलावे लागणार. पांढऱ्या सोन्यावरती दुहेरी संकट, लागवड घटली, अतिवृष्टीने मारले. कापूस उत्पादनामध्ये 30% घटीचा अंदाज, शेतकरी झाले हवालदिल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.